नमस्कार. राकेशने खूपच हद्दपार केलेली असते. ईश्वरीचे वडील बाजारपेठेत भाजी आणण्यासाठी गेलेले असतात, पण अजून ईश्वरीचे वडील न आल्यामुळे ईश्वरी तिच्या वडिलांना फोन करते. पण त्यावेळेला ईश्वरी ईश्वरीच्या वडिलांजवळ बोलत असताना ते म्हणत असतात, अगं मी आलो इशू, कशाला काळजी करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, बाबा किती उशीर झालाय, सगळी भाजी घेतलीत ना, लवकर घरी या, मला काळजी वाटायला लागली म्हणून मी फोन केला. तेवढ्यात संजय बोलतात, अगं नको काळजी करूस, मला माहिती आहे उशीर झालाय तो, पण मी येतच आहे. तेवढ्यात भरधाव वेगाने गाडी येत असते. राकेशने अर्णवचा कोट घालून अर्णवचीच गाडी बाजारपेठेत आणलेली असते आणि राकेश म्हणत असतो, माफ कर अर्णव मला, आता या भरधाव वेगाने मी या ईश्वरीच्या वडिलांना उडवणार आणि सगळं काही तुझ्यावरती खापड फोडणार. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलत असते आणि तेवढ्यात ईश्वरीचे वडील मोठ्याने ओरडतात. त्यावेळेला ईश्वरी घाबरते. ईश्वरीच्या वडिलांनी त्याच वेळेला व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि त्यावेळेला अर्णवची गाडी तिथून जात असताना तिला दिसते. तेव्हा ईश्वरी मोठमोठ्याने रडत असताना ती म्हणत असते, अर्णव सरांनी माझ्या वडिलांना मारलं म्हणजे अर्णव सरांच्या कानाखाली केसल्याचा असा त्यांनी सूड उगवला. अर्णव सर तुम्ही असे कसे काय वागू शकता? ईश्वरी धावत पळत बाजारपेठेत आलेली असते. रक्तबंबाळ झालेल्या तिच्या वडिलांना ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते. इकडे हॉस्पिटलमध्ये ईश्वरीच्या वडिलांना ॲडमिट केलेलं असतं. त्यावेळेला डॉक्टर त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे असं सांगतात. ते ऐकून मात्र ईश्वरीला खूपच मोठा धक्का बसतो. ॲक्सिडेंट झाल्यामुळे इन्स्पेक्टर साहेब तिथे आलेले असतात. पोलीस चौकशी होत असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव राजेशिर्के यांना अटक करा, कारण त्यांनीच माझ्या वडिलांना उडवलेलं आहे. तेवढ्यात अर्णवला सुद्धा ही न्यूज लागल्यामुळे अर्णव हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि अर्णवच्या कानावरती ईश्वरीचे हे शब्द पडतात. तेव्हा अर्णव मोठ्याने ओरडतो, काय हे सर्व मी केलं? अगं तू काही डोक्यावर पडलेस का? तू मला बघितलंस का तुझ्या वडिलांना उडवताना? त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, हो, कारण तुमची गाडी तिथून जाताना मी बघितली. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काकू मी माझ्या बहिणीची शपथ घेऊन सांगतो, मी खरंच सांगतो, मी ईश्वरीच्या वडिलांना उडवलेलं नाही. तेव्हा सुप्रियासुद्धा काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागेल. अर्णव सर मी तुम्हाला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरीजी, तुम्ही काळजी करू नका, बाबांना काही होणार नाही. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही यांना अरेस्ट करा. ही श्रीमंत माणसं ना अशीच असतात. यांना जोपर्यंत तुम्ही अरेस्ट करत नाही, यांना कडकातली कडक शिक्षा देत नाही ना, तोपर्यंत ही माणसं सुधारणार नाही. तेव्हा अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जात असते, पण अर्णव काहीच बोलत नसतो. अर्णव बोलत असतो, मी जर का आता काही बोललो तर माझ्या ताईला हा त्रास देईल, माझ्या ताईसाठी मला गप्प बसावं लागेल. त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, मी तुला एकच सांगेन, मी तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट घडवून आणला नाही. माझी गाडी तिथे कशी पोचली ते या व्हिडिओमध्ये मलासुद्धा दिसतंय, पण हे सर्व ज्यांनी कुणी केलंय त्याची शिक्षा मात्र मी त्याला देणारच. तू काळजी करू नकोस मिस इंदोर, मी तुला नक्कीच स्वतःला सिद्ध करून दाखवेनच की मी काही केलेलं नाही. आणि त्याच वेळेला लगेच तिथून अर्णवला पोलीस घेऊन गेलेले असतात. इकडे अर्णवला अरेस्ट झाली अशी न्यूज राजेश शिर्क्यांच्या घरी लागलेली असते. त्यावेळेला अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच लावण्या आणि मामा बोलतात, अंजलीताई तुम्ही काळजी करू नका, आम्ही काय करायचं ते बघतो, प्लीज तुम्ही जरा शांत बसाल का? त्यावेळेला अंजली बोलते, माझा चिंटू, माझा चिंटू असं कधी वागूच शकत नाही. अरे ज्या मुलाने लहानपणी स्वतःचे आई वडील गमावलेत तो मुलगा दुसऱ्याच्या वडिलांचा ॲक्सिडेंट कसा काय घडवून आणेल? आजी तुला तरी हे पटतंय का? आजी प्लीज तू तरी सांग ना ईश्वरीला की माझ्या चिंटूने काहीच केलं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं तुला कळतंय का, ईश्वरीशी बोलून काहीही फायदा नाही, कारण ईश्वरी तर माझ्यावरती विश्वासच ठेवणार नाही. ईश्वरी स्वतःचं तेच खरं करणार. आणि खरं सांगू का, मला त्या मुलीशी बोलावंसं वाटतच नाही, माझी तर इच्छासुद्धा राहिली नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. लवकरात लवकर मला काही ना काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णवला पोलीस स्टेशनमध्ये भेटायला मामा आलेला असतो. त्यावेळेला वकीलसुद्धा आलेले असतात. अर्णवच्या मामाने अर्णवला बेलवरती सोडवलेलं असतं. त्यामुळे अर्णव मामाला बोलतो, मामा खरंच thank you, पण आता आपल्याला पुरावा शोधायचा आहे मामा. तो पुरावा जोपर्यंत मी शोधत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरीचा विषय निघताच लगेच मामा बोलतो, तू काळजी करू नकोस अर्णव, ती गाडी त्या नालायक राकेशनीच नेली होती आणि त्यांनीच हे सर्व घडवून आणलंय. तू काळजी करायची गरज नाही अर्णव, सगळं काही नीटच होणार.
अर्णव, एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच अर्णव मामाला बोलतो, मामा, तो ॲक्सिडेंट जिथे झाला त्या बाजारपेठेत CCTV कॅमेरे असतील, ते CCTV कॅमेरे आपल्यासमोर आलेच पाहिजेत. ते CCTV footage मिळव मामा, आणि मी जेलमधून निघालो हे कोणालाही सांगू नकोस. इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा तो तशीच विनंती करतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अर्णव राजेशिर्के, तुम्ही जेलमधून बाहेर पडलायत हे मी कोणालाही सांगणार नाही. तेवढ्यात मात्र राकेश पोलीस स्टेशनमध्ये येताना दिसतो. त्यावेळेला अर्णव जेलमध्ये असतो. त्यावेळेला वकील साहेब जाऊन लपतात. त्याच वेळेला अर्णवला मुद्दामून टोमणे राकेश मारत असतो. तो म्हणत असतो, बघितलंस, तुला सांगितलं होतं, नीट समजावलं होतं, माझ्या वाटेला जाऊ नकोस, पण तरीसुद्धा माझ्या वाटेला गेलास. बघितलंस तुझ्या कर्माची फळं काय भोगावी लागतायत ती. तेव्हा लगेच अर्णव त्याची कॉलर पकडतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब तिथे येतात आणि म्हणतात, अर्णव राजेशिर्के, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, या माणसाला बाहेर काढा. तेव्हा धक्के मारून राकेशला तिथून हकलून देण्यात येतं. राकेश जाताच अर्णव बाहेर पडलेला असतो. इकडे अर्णवने CCTV footage बघितलेलं असतं आणि त्या फुटेजमध्ये मात्र क्लिअर राकेशचा चेहरा दिसत असतो. तेव्हा अर्णव कसलाही विचार न करता हॉस्पिटलमध्ये येतो. रातोरात जेलमधून सुटलेल्या अर्णवला बघून ईश्वरी म्हणते, मला वाटलंच होतं तुम्ही जेलमध्ये राहणारच नाही. त्यावेळेला लगेच मामा बोलतात, कारण अर्णवने काही केलंच नाही ईश्वरी, उगाच नको तिथे बोलू नकोस. ईश्वरी, प्रत्येक वेळेला अर्णवच चुकीचा आहे असं तू धरतेसच का? एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, अर्णव जेलमधून सुटलाय कारण तो पूर्णपणे निर्दोष आहे आणि मला या गोष्टीची पूर्णपणे खात्री आहे. अर्णव पुरावा दाखव. त्यावेळेला अर्णव CCTV footage ईश्वरीला दाखवतो आणि ते CCTV footage बघताच ईश्वरीला खूप राग आलेला असतो आणि समोरून येत असलेल्या राकेशवरती ईश्वरी धावून जाते आणि सटासट कानाखाली खेचते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का? आणि खरोखर राकेशसारख्या माणसाला कायमचं गजाआड पाठवता येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.